नमस्कार, Asmita's Cooking Channelमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला अशी एक रेसिपी दाखवणार आहे जी अत्यंत शक्तिवर्धक व पौष्टिक आहे, ती म्हणजे सुक्या मेव्याचे व मखाण्याचे लाडू. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे सर्वात प्रथम मी सर्व साहित्य घेतलेलं आहे. त्यामध्ये एक वाटी मखाना आहे, एक वाटी शेंगादाणे आहेत, अर्धी वाटी बदाम, अर्धी वाटी काजू आणि एक वाटी काळ्या मनुका आहेत. त्यानंतर पाऊण वाटी गूळ आहे आणि एक वाटी खजूर घेतलेली आहे. इथे सर्वात प्रथम मखाना हा कोरडाच थोडासा गरम तव्यावरती किंवा कढईमध्ये भाजून घ्यायचा आहे. मखाना भाजून झाल्यानंतर शेंगादाणे छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. मखाना यासाठी भाजून घ्यायचा की तो थोडासा मॉइश्चरयुक्त असतो म्हणून थोडासा गरम करून घ्यायचा. इथे शेंगादाणे भाजून होत आहेत तोपर्यंत मी खजूरच्या बिया काढून घेत आहे. इथे सर्व खजूरच्या बिया काढून झालेल्या आहेत आणि शेंगादाणे भाजून झालेले आहेत. त्यानंतर मी खजूर पॅनमध्ये घातलेली आहे आणि दोन ते तीन चमचे तूप घालून खजूर छान मऊ करून घेतलेली आहे. खजूर तुपामध्ये यासाठी भाजायची की ती थोडीशी उष्ण प्रकृतीची असते म्हणून खजूर तुपामध्ये भाजून घ्यायची असते. इकडे खजूर छान मऊ झालेली आहे. मी गॅस बंद करून दिलेला आहे आणि सर्वात प्रथम सुरुवातीला मखाने मिक्सरमध्ये बारीक पावडर करून घेतलेली आहे. मखाण्याची पावडर करून झाल्यानंतर शेंगादाणे वाटून घ्यायचे आहेत. इथे शेंगादाणे थोडेसे जाडसर वाटून घ्यायचे आहेत कारण नंतर खजूर आणि गूळ घातल्यानंतर परत ते बारीक होतात. जर सुरुवातीलाच खूप बारीक केले तर नंतर ते अजून बारीक होतात आणि लाडू टाळ्याला चिकटतो, म्हणून सुरुवातीला शेंगादाण्याचा कूट थोडासा जाडसर ठेवायचा. इथे सर्व शेंगादाणे बारीक करून झाल्यावरती मी काजू आणि बदाम मिक्सरला थोडेसे जाडसर फिरून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं अंजीर लाडू वळवताना कापून टाकले तरीही चालते आणि पिस्तेही वापरू शकता. इथे काजू आणि बदामाची जाडसर भरड करून झालेली आहे. यानंतर मी आता ह्या काजू, बदाम, मखाणे आणि शेंगादाण्याच्या मिश्रणामध्ये काळ्या मनुका आणि खजूर घालून घेत आहे. खजूर घातल्यानंतर हे व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच त्यामध्ये खजूर चांगली चुरून घ्यायची आहे. अशा प्रकारचे लाडू लहान मुलांपासून वयस्कर माणसांपर्यंत सगळ्यांना उपयुक्त असे आहेत. आता या मिश्रणामध्ये मी गूळ घालत आहे. गूळ इथे मी पाऊण वाटी घेतलेला आहे, परंतु घालताना मी त्यातला अर्धाच गूळ घातलेला आहे, कारण नंतर हवं असेल तर थोडंसं खाऊन पाहिल्यानंतर गोड वाढवता येतं. आता हा गूळ व्यवस्थित मिश्रणामध्ये कालवल्यानंतर हे मिश्रण मी परत मिक्सरमध्ये फिरून घेणार आहे. या मिश्रणामध्ये गूळ असा वापरण्याऐवजी गुळाचा पाक करून घातला तरीही चालतो.
गूळ घालून झाल्यानंतरही हे जे मिश्रणाची पावडर आहे ती खूप बारीक करायची नाहीये, थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. आणि आता मी याचा लाडू वळतोय की कसा तो बघत आहे, तर याचा लाडू वळलेला आहे म्हणजेच मला अजून गूळ घालण्याची गरज नाहीये. अशा प्रकारे हे सर्व मिश्रण मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. इथे सर्व मिश्रण बारीक करून झालेलं आहे. आता जे कढईला थोडंसं तूप होतं ते मी यामध्ये काढून घेत आहे आणि याचे लाडू वळून घेणार आहे. आता यामध्ये मी एक ते दीड चमचा साजूक तूप घालून घेत आहे. तुपामुळे जे पदार्थ पचण्यास जड असतात ते पचण्यासाठी सोपे जाते म्हणून तूप वापरत आहे. आता हे तूप घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. एवढ्या साहित्यामधून साधारण मध्यम आकाराचे पंधरा ते वीस लाडू तयार होतात. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे लाडू उपवासाला सुद्धा चालतात. अशा प्रकारचे लाडू जर तुम्ही कधी केले नसतील तर नक्की करून पहा. आणि हो, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. धन्यवाद.